नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचं सायटेशन अधिक घटना पाहत आहोत. मित्रांनो, ज्यावेळी एखादी व्यक्ती मेहरबान कोर्टामध्ये वाटपासाठी दावा दाखल करत असते, त्यासाठी कालमर्यादा निश्चित केलेली असते. दाव्यास कारण त्यामध्ये कशासाठी वाटप आणि कारण काय हे दिलं जात असतं. त्याचप्रमाणे कालमर्यादासुद्धा दाव्याची पाहिली जाते. तर मित्रांनो, ज्यावेळी अपंग व्यक्ती मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करत असते, त्यावेळी त्याला कलम 8नुसार काही तरतुदीतून वगळण्यात आलेलं आहे. मित्रांनो, एखादी अपंग व्यक्ती वाटणीसाठी मेहरबान कोर्टामध्ये दावा दाखल करण्यासाठी त्यांना कालमर्यादा जर आपण पाहिली, कलम 8 प्रमाणे असून 3 वर्षापेक्षा जास्त असते. समजा एखादी व्यक्ती अपंग आहे, तिचं अपंगत्व जोपर्यंत संपत नाही त्यानंतर ती दावा मेहरबान कोर्टामध्ये दाखल करू शकते. त्यासाठी सुद्धा महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपंगत्व कालमर्यादा अधिनियम अटी कलम 2च्या प्रमाणे सर्वांचंही एकत्र असेल. त्यासाठी महत्त्वाचे एक सायटेशन आहे मित्रांनो, दर्शन सिंग विरुद्ध गुरुदेव सिंग AIR 1995 SC 75. सदर सायटेशननुसार अपंग व्यक्ती असल्यास त्यांना त्यांचं अपंगत्व जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत दावा दाखल नाही केला तरी चालेल. सदरची अट कालावधीसाठी असून अशा पद्धतीनं अपंग व्यक्तीला दावा दाखल करण्यासाठी काही तरतुदीनुसार वेळ मिळत असतो. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.